लग्न नाही होत म्हणून दोन लग्न करायचं त्याला. एक बाहेर, एक घरवाली.
आज करून आमच्या कोळीवाड्यामध्ये फेमस आचारी बालाचारी, नकली आचारी बोलतो त्याला.
हो, हे बघा.
एक नंबर दिसतो. दोन बाया बी आणल्या ना मी बाजूला मला.
आता मेनू काय आहे?
वांग्याचा भरी, वाटाण्याची चाट.
बस.
नमस्कार मंडळी, परत एकदा Jayesh Shelar ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आमच्या घरी आज म्हणजे आमची ही चौथी पिढी असेल का आमच्या घरात ग्रंथ पारायण असतो आणि त्या ग्रंथ पारायणाची पारायण झाल्यावरती मग सत्यनारायणाची पूजा असते. पण आता आज अमावस्या असल्यामुळे 11च्या आतमध्ये हा पारायण चालू आहे, तो समाप्त करायचा आहे. नंतर मग 4च्या 5च्या सुमारास सत्यनारायणाची पूजा होईल. हे बघा चालू आहे. आमच्या गावातले सर्वजण येतात भाजीपाला निसाला. हे बघा भाजीपाला निसाले. चला.
हे झालं इथं पोल्या.
हा पोऱ्या नाटक नाही बाबा ये.
बोल, माझी पुढच्या वर्षी माझी बायको येईल.
बोल, पुढच्या बायको आली पाहिजे आम्हाला.
पुढच्या वर्षी आमची ऋषीची बायको येणार आहे, आम्हाला आराम भेटणार आहे.
आराम भेटेल आमचा सगळ्या ऋषीची बायको काढणार आहे.
कोणतं लगीन करशील?
हा, ऋषीची बायको येणार, मग आम्हाला आराम भेटणार आहे.
एके म्हणा नाही लालू कसा करी दोन दोन तीन तीन लागणार तशी.
चल, आता मेनू काय वाला?
आता या ग्रंथाला नमस्कार. असं बसून बसून काय असं वाटतं श्रीराम श्री नीती घरी हवं त्याचा ग्रंथाचा गौरव नीती दैवत श्री गुरु ब्राह्मणगरी तर्पण गंगा गंगेशी देणे तैसे आमच्या लेखना अर्पण झाले म्हणून वाढव आणि भक्तीचा महिमा संतोष करू आत्मया रामा भवे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
मंडळी, कापूर आरती झालेली आहे. तू बसला गाण्याला रे ऋषी?
लग्न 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 नाही होत म्हणून.
हा?
आमचा वेगळा आहे.
आमचा वेगळा आहे.
हा, तो काय बोलते बघ पहिले.
लग्न नाही होत म्हणून दोन लग्न करायचं त्याला. एक बारावी काय एक घरवाली.
लग्नासाठी बसायला लागतो बघ, बसलेला आहे. बोल, काय बोलत? बोल देवकू बोल. ए देवकू बोल. बस औराज अजून.
अर्धी घेतली काय?
हा, हे बघा आर्टिस्ट. अरे आपलं हे कुठे आहे का महाकाल? फिटिंग करू आहे आता. महाकाल पण बघा तुम्ही कसा आहे तो. खास करून आमच्या कोळीवाड्यामध्ये फेमस आचारी बालाचारी, नकली आचारी बोलतो त्याला. ए अरे एका सिलेंडर मध्ये होईल का पूर्ण? ए बालादा, अरे एका सिलेंडर मध्ये होईल का? तू तर बोलतो नाही होणार.
तू जा तिकडे, चल निघ. हे वहिनी सांगा.
ए आधीच लेट आलाय, 11चा टायमिंग दिलेला त्याला. भावांनो, त्याला बोलवायचं असेल तर 2 तास अगोदरचा टायमिंग देऊन ठेवा, म्हणजे तो परफेक्ट टायमावरती येईल. हे बघा.
बंद आहे तिथून.
बंद आहे, चालू करू का?
ए, गप नाही. हे वहिनी घरात पाठव घरात. कामाच्या वेळी नुसतं मस्ती करू.
अरे टाइम आता टायमावरती यायला तो म्हणून काय करते तर लवकर यायला नको तुला.
ओंकार सर,
जेवण भारी बनवतो पण. अरे जेवण भारी बनवतो. हे बघा याचे नखरे पक्के ना. आणि तो पूजा कर, एक कर. हे बघा पूजा चालू आहे. बस का केली पूजा? अजून काय? हो बालादा, अजून काय?
आणि दक्षिणा कोण ठेवेल?
कोण दक्षिणा?
भटजीला काय? ए, 11 रुपये ठेव ना, 101 ठेव.
काय? हा, 101 बस झाली का? 101
हा, बस झाली.
आपला माणूस आहे म्हणून 101 नाही तसा घेतो 101. कोण? अरे काढतो व्हिडिओ तू बघ, तुला बघायचं बाबा. गॉगल गॉगल लावला बाईले. एक आनंदाची गोष्ट आहे, जो माणूस कधी चैन बिन घालत नाही तो फर्स्ट टाइम चैन घातले. बघ सोन्याची चैन घातलेले. त्याला बोलताय शेट. हे आता शेट राहिलं तर का वाटत नाही. हे गरीब कधी जाते गरीब.
आपल्याला सोनं आवडत नाही, याची चेन माझी नाही ती.
चैन आहे याचीच, नाही बारक्याचं नाव घेतो. बघ. हा, एक नंबर भाषाकाने बांधलेला आहे. हा? भाषा का पाहिजे ना झोपड्याच्या कामामध्ये. हे कामवाले बाया आणलेले आहेत, कामवाले बाया आणल्या. हे हजेरी 500 रुपये हजेरी. नो, हे बघा, एक नंबर दिसतो. भारी दिसतो का? अजून अजून फोटो मांडला नाही सत्यनारायणाचा, पण आल्यावर ते एकदम मस्त दिसेल एकदम कालोखामध्ये. आणि हा डेकोरेशन केलेलं आहे बादशाह शेलार, म्हणजे आमच्या काकाने केलेलं आहे. एकदम सजवलेलं वगैरे आहे. आता भेटूया आपण नंतर.
लोक घरशी चाकू घेऊन येतात, हे आमचा आचारी काय ना घेऊन येत. रिकामे हाताने येते.
सगळा हातान पाहिजे त्याला.
हा.
ते बी बोल ना, किती भरून जात.
कुठला आचारी असा नाही का रिकामी जाते, लक्षात ठेव.
मग किती भरून जातो ना मी.
कुठलाच आचारी नाही.
तुला आहे. दोन बाया बी आणल्या ना मी बाजूला मला ना. त्या बघ.
कापू कापू बटाटे कापू, आलू ले लो, बैंगन ले लो, बैंगन भी ले लो.
लो, हा. सगळ्यांचा हात लागलेला आहे, जेवण भारी बनल. फक्त आचारी तर सोडून.
आमचं जेवणच भारी असते.
ते ताक आता बी
गावाचे लोक येतात आमच्या इथं जेवायला. बारीक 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 मुलं.
काय काय चालूच आहे. आता त्रास कुठंच होत नाही झाला, तिथे आमच्या इकडे होतो.
एक मिनिट, सगळीकडे येतात जेवायला, गावातले मुलं मुलं येतात जेवायला.
बाला आचारीचं जेवण भारी असते हा.
बालाजी मेन आचारी बसलेला इकडे.
बस बस
बस बस बालाचा बॉस.
बस.
हे बादशाह बायको आहे.
ए ए, अर्धा हिस्सा ना.
नको माझ्या भावाचा. हे बघ,
काम करू.
आता मेनू काय आहे?
वांग्याचा भरी, बटाट्याची शाक,
बस बालाचरी.
तुमची ती पण नाही, ती पण दाखव, ती बी दाखव.
वगैरे बनवून केलेलं आहे.
हा बटाटी बटाटी दाखव, मिरचीची बटाटी.
काय गेली?
बोल काहीतरी बोल. हो दाखवा, आम्ही ती दाखवलं येतं ना, पहिले बटाटी दाखवते.
काय बटाटा काय शाक पण झालेले. कुठली शाक आहे? शाक कुठले?
वाटाणा बटाणा आपली दाखवा ना नीट.
बटाटा शाक पण आहे.
वाटाणा वाटाणा शाकभाजी बोल.
शाकभाजी केलेली आहे इथे बाला आचार्याने.
ही मिरची बाकी आहे.
आता काय काय बाकी अजून?
हे वांगा अक्का.
वांगे पण केलेले आहे. कसं झालं वास होतोय.
नमस्कार, मी आलेलो आहे आता लग्न वगैरे बसायचं आहे पूजेला.
लवकर ये रे बाबा, थांबलाय.
आता पूर्ण गाव फिरून आलोय, मंदिरात जाऊन आलो, कालिका मातेच्या जाऊन आलो, चौटात जाऊन आलो. आता फक्त ब्राह्मणाची वाट बघायचे आणि माझ्या बायकोची वाट बघायचे. नंतर आम्ही बसू, नंतर मग पुढची व्हिडिओ बघूया.
हे लाईट गेली बघ रे.
चला, रामकृष्ण हरी. ते सांग आता, आता बोल नाही, बोल आता.
आता बोल, नको जेवू.
ही बोलते काय, मी बोलते व्हिडिओ काढत होता तर आईली नाही.
तो उपास आहे.
कुठं आमचा व्हिडिओ काढ आता बोल. ए हे बघ अंगा नेले माऊलीचे बघ.
तो ते घेऊ आता येले.
आज मेनू बघून बघून मन भरलं तुमचं.
हा?
खाऊनपेक्षा बघून मन भरलं.
काय बोलतो?
पाल्यामाचा वांग्याचा भारी.
पाच फळं सांग.
ते बघा आणले.
घरच्या दाराला थांब थांब. दोन बाजूला दोन लाव. घराच्या दाराला. काय ते कपडे घालताना बाकी पूजा करताना एकदी तुम्ही जेव्हा घरी देवघरात ठेवाल ना तेव्हा घाला. आता त्याला ही कापसाची वस्त्र वगैरे घालायला लागतील ना जाणवून.
नाही कपडे नको म्हणजे.
आजच्या दिवस नको, उद्यापासून तुम्ही घाला.
साखर साखर साखर.
थोडं पाणी, थोडं
बाप्पा.
म्हणजे अक्षता चिकटतील कपाळाला. याला ओलं कुंकू आणि अक्षता, तिला हळद कुंकू. तुम्ही पण लावा त्यांना. हात सांभाळा. स्वस्ति वृद्धश्वाः स्वस्ति न पूषा विश्वदेवारिष्टनेमिः बृहस्पतिर्दधातु. ओवाळणी द्या ताईला. थांब थांब थांब, ताट खाली पडेल.
हे 500 पडाले.
ओवाळणी ठेवा. हा, ते ओवाळणीचे
हे रुमाल.
आता ताट मला ते पैसे तो घ्या.
किती टाकलं? किती टाकलं?
ओमकारने घेतलेलं आहे.
हा नंगे कोंकणीतला.
पाणी प्या. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. पळीवर पाणी सरळ सोडा तामणात. गोविंदाय नमः. पुन्हा तीनदा पाणी प्या. द्विराचम्य केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, गोविंदाय नमः. पळीवर पाणी सरळ सोडा तामणात. हात पुसून घ्या. दोघांनी हात जोडा. अक्षता हातात घेता घ्या. हात जोडून गणपती, तुमची कुलदेवता, घरच्या देवाची नाव घ्या. ग्रामदेवतेचं स्मरण करा. विष्णवे नमः, मधुसूदनाय.
देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकर भरातील गौरी कुमरा, केशधरा शोभा शोभरा, रुंझुनती चरणी लागल्या. मंगलमूर्ती हो
मंगलमूर्ती मोरया. श्री सत्यनारायण महाराज की जय. गोपाल महाराज की जय. नमः पार्वती पते. हर हर महादेव. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षु नको गुणवंता अनंता, रघुनायका वारदेशी आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोरी, मणींद्र माता मुक्ती दलाली, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. सीताकांत प्रभु रामचंद्र महाराज की जय. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने हृदयात. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ॐ अत्रिपुत्राय विद्महे अनुसूयाय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. आवाहनं न जानामि, जानामि तवार्चनं, पूजा च जानामि.
ए, ए.
फुलं तुम्हीच गोळा करा सगळ्यांची.
काय
चला चला चला, पाय पडा, पाय पडा.
इथे पूजा चालू होते ना, ती आता उठली जितू शेलार. बघा अवतार बघा, अवतार. आता उठली. काय पाहिजे ओमकार?
70च्या वर असेल तो.
मंडळी, पूजा वगैरे झालेली आहे. देवाचं जेवण ठेवलेलं, उपवास ठेवलेला, देवाचं जेवण खाऊन तो उपवास सोडलेला आहे. आता वाजलेत 7:30. हे बघा, आता येतील असते असतील गावातली पोरं मंडळी. पब्लिक चालू झालेली आहे जेवायला. हे बघा, अरे भाई, अरे बाबा नमस्कार शेठ. काय हलकटला घेऊन आला का वाटे? चालू झालेले आहेत मंडळी एकदम. आता एकदाच पोचकाट येतो आहेत. रात्रीचे 10 वाजलेत. तर हे बघा, पब्लिक चालूच आहे. हा घर, तो घर, ही दोन घर, परत इथं मंडळी पब्लिक फुल चालू आहे. फायनली पॅकअप झालेला आहे. भांडे घासायला बसलेले आहेत. टेबल वगैरे नेलेले आहेत सर्व. आता फक्त सर्व भांडे वगैरे घासली का ते मंदिराच्या इथे ठेवून मग टाटा बाय बाय. आता डायरेक्ट कुठला ब्लॉग? गणपतीचा ब्लॉग बघू. मनात आला तर काढायचा, नाही तर नाही काढायचा.
Yeah.